चंद्रपुरात संततधार पावसानं 12 गावांचा संपर्क तुटला. गोसेखुर्द धरणाचे 33 गेट उघडले. वैनगंगा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. खुल्या खाणीतील कोळसा उत्पादनावर परिणाम. चंद्रपूर जिल्ह्यात 3 दिवसांपासून संततधार पावसामुळे शिवार जलमय झालाय. नाल्यांना पूर आलाय. ब्रह्मपुरी तालुक्यात रपटे वाहून गेल्यानं आणि पुलांवरून पाणी वाहत असल्यानं 12 गावांचा संपर्क तुटलाय. गोसेखुर्द प्रकल्पाचे सर्व 33 गेट उघडल्यानं वैनगंगा नदीला पूर आलाय. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा प्रशासनानं दिलाय. या पावसामुळे खुल्या खाणीतील कोळसा उत्पादनावरही अनिष्ट परिणाम झालाय. जिल्ह्यातील जिवती, कोरपना, राजुरा, गोडपिंपरी, बल्लारपूर, भद्रावती, वरोरा व पोंभुर्णा तालुक्यातही पावसाचा जोर कायम आहे. नागरिकांना सुरक्षित राहण्याचं आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आलंय.